काय माझ्या बाळाच्या छातीत सर कफ झालाय? हा प्रश्न आम्हाला सगळेच पॅरेंट विचारतात आणि पॅरेंट घाबरलेले असते, कारण की त्यांच्या दृष्टिकोनाने जो कफ असतो, ज्याला आमच्या शास्त्रीय भाषेत स्पुटम म्हणतात, जे सिक्रिशन, जे लाळ थिक प्रकारची ग्रीन कलरची, ही पिवळ्या कलरची लाळ असते, त्याला लोक म्हणतात कफ. ॲक्च्युली तो स्पुटम असतं आणि एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. आपल्या नाकातून जेव्हा बाहेर येतं तेव्हा आपल्या इंटरनल म्युकोजाला प्रोटेक्शनसाठी बॉडी सिक्रेट करते किंवा इन्फेक्शन याचं प्रमाण वाढतं. तर जेव्हा असा विशिष्ट प्रकाराचा आवाज खोकलताना किंवा श्वास घेताना, विशेषतः 2 वर्षाखालील मुलांना आवाज जेव्हा येतो, हा आवाज पहाटे किंवा रात्रीच्या वेळेस झोपल्यानंतर जास्त होतो. या आवाजाला parents घाबरतात आणि म्हणतात की आपल्या बाळाला छातीमध्ये कफ झाला आहे का? पण मुलांच्या छातीत कफ झाला म्हणजे जे जनसामान्य लोक शब्द वापरतात, याचा अर्थ निमोनिया झाला आहे का? निमोनिया होणं एक सिरियस प्रकारचा आजार आहे, जो साधारण व्हायरल इन्फेक्शनचा तीव्र स्वरूप आहे. जर आपल्या बाळाला छातीमध्ये कफ झालाय किंवा निमोनिया झालाय असं तुम्हाला वाटतं, तर त्या मुलाचा ताप हा फार तीव्र स्वरूपाचा असतो. 3, 4, 5 दिवसाच्या वर ताप असतो आणि तापेची प्रमाण वाढत वाढत जात आहे. मुलाला श्वास घ्यायला त्रास होतोय, फक्त रात्री नाही दिवसा पण किंवा 24 तास त्याला असा श्वास घ्यायला त्रास होतोय, पोट हापसायला लागते, तो छोटं बाळ आईचं दूध पिऊ शकत नाहीये आणि बाळ सुस्त पडतं. जर हे लक्षणं असेल बाळाला आणि खोकला कमी होत आहे तर समजायचं तुमच्या बाळाला निमोनिया किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन झाले आहे, तेव्हा नक्कीच तुम्हाला डॉक्टरांना भेटायचे. नेहमी येणाऱ्या घरघर नाकातून किंवा घशातून खोकल्यासोबत येणाऱ्या आवाजाला घाबरू नका. हे सगळे लक्षणं सोबत असेल तरच तुमच्या बाळाला निमोनिया किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन झाले असं समजा. जे लोक घाबरतायत मुलांना छातीत कफ झालंय म्हणून, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांना नक्की शेअर करा.